मी तुमचं मनापासून ऋण व्यक्त करतो की एका फाटक्या माणसाला, ज्याच्याकडे पक्ष नाहीये, पैसा नाहीये, कुठला सपोर्ट नाहीये, याला तुम्ही जवळपास सत्तर हजार मतदान दिलंय. हे सत्तर हजार मतदान लक्षात ठेवा, महाराष्ट्रात नाही देशात क्रांती केल्याशिवाय राहणार नाही. आज केंद्रामध्ये जरी नरेंद्र मोदी पंतप्रधान असतील तरी सुद्धा त्यांना अक्षरशः लाचार बनवून टाकला राहुल गांधींनी, कारण का ते चारशे पारचा विचार करत होते, ते अडीचशेच्या खाली राहिले, ते निवडून येऊनही पडले. तशाच पद्धतीने या कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये संजना जरी निवडून आले असतील तर त्यांना शरम वाटली पाहिजे की एवढी पॉवर त्यांच्या पाठीमागे आहे आणि तरीही ते फक्त पंधरा हजार मतांनी निवडून येतात. ही शर्मेची बाब आहे, ही काही फार फटाके फोडण्याची बाब नाहीये. उलट मी तर म्हणतो डीजे आपण लावायला पाहिजे आज. डीजे आज हमारा बजना चाहिए. आज आज खरा डीजेचा मानकरी कोणी असेल तर या मतदारसंघातला तो सर्वसामान्य माणूस आहे जो विकल्या गेला नाही आणि इमानदारीने मतदान केलं त्यांनी. हा इमानदार माणूस हा या मतदारसंघाचं नव्हे महाराष्ट्राचं भवितव्य घडवणार म्हणजे घडवणार. माझ्या तब्येतीची काळजी करत बसू नका, मी ओके झालो एकदम, माझं काहीच वाकडं झालेलं नाही. त्यामुळे उगाच काहीतरी कोणी फटाके फोडू नये की मारायला लागलाय, मरत बिरत नाही. आजच आलोय कंपनीतून वापिस टाईट होऊन, माझं काही वाकडं होत नाही. जाको राखे साय्या मार कोबाडीत मारल्यासारखी झाली त्यांना. सत्तर हजार मतदान अपक्षात घेतो, इकडून एक बस्ती इकडून एक बस्ती लय भारी म्हणायला लागले. आतमधले त्यांचे जे काही काउंटिंग एजंट होते ते पण म्हटले बाप वापिस होता बोले. अच्छा होगा तुम्हारे को समझ में आगा. ती जरा कन्नडची हिंदी है. बोले यार बॉस is always boss. है बॉस is always boss. त्यामुळे आपण सगळेजण एक लक्षात घ्या, जबरदस्त ताकदीने कामाला लागा, कारण की एक खूप मोठा एक अकराळ विक्राळ स्वरूपाचा सपोर्ट आपल्याला उभा राहिलेला आहे. अकराळ विक्राळ स्वरूपाचा एक महामानव आपल्या पाठीमागे उभा राहिलेला आहे, मोठा माणूस. सत्तर, पुन्हा सांगतो, सत्तर हजार मतदान अपक्षात बिना पैशाचं घेणं पॉसिबलच नाहीये. हे पॉसिबल केलंय कोणी केलं? या मातीत बसलेल्या माणसाने, आपल्या मायबापाने केलंय. त्यामुळे ह्याच्या सेवेला तत्परच राहणार, याच्या सेवेमध्ये कुठेही खंडन पडणार नाही. आणि आता राजकीय बोलायचं जर ठरलं, पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आज रात्री मी पार्टी करणार आहे. कोणी डिप्रेशन मध्ये करू नये पार्टी, मजेशीर पार्टी करू, ठीक आहे. त्याच्यानंतर उद्या सकाळपासनं माझी फेरी सुरू कन्नड सोयगाव मतदारसंघाची.
मुंबई पुण्यापासून चालू करणार, मुक्कामी दौरे, यांचे भोंगे वाजवणार म्हणजे वाजवणार.
दादा, तुम्ही सर्वसामान्य जनतेच्या मागे उभे राहा.
मी पूर्ण जनतेच्या पाठीमागे उभा आहे, होता, आहे आणि राहणार.
जसं मागे उभे राहिले तुम्ही मागे उभे राहा.
आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो, पुन्हा पुन्हा लक्षात ठेवा, हा झालेला प्रकार जोक नाहीये. सगळ्यांची मुंबईपासून दिल्लीपर्यंत फाटून हातात आली की साला इकडे काय ती माणसं. कसं शक्य आहे, कसं शक्य आहे? भाड्याच्या खोलीत राहणारा माणूस सत्तर हजार मतदान घेत होता, आमची पोरगी काय दिवे लावते? पूर्ण सपोर्ट त्यांना होता का नव्हता? सीएमचा सपोर्ट त्यांना, पीएमचा सपोर्ट, होम मिनिस्टर सपोर्ट, बापाचा सपोर्ट, सगळ्यांचा सपोर्ट, पैसा सगळं होतं, तरी सुद्धा धाप लागली, धाप तर आता आपण एवढंच लक्षात ठेवायचं की आपण सगळेजण कामाला लागा.
लागली.
बर, खास करून मी मगाशी बोलताना राहून गेलो, तुम्ही मध्येच बोललात. राजकीय पुन्हा एकदा सांगतो, आपण येणाऱ्या काळामध्ये सहा महिन्याच्या झेडप्या पंचायत समित्या लागतायत, आपण त्या झेडप्या पंचायत समितीच्या संदर्भात काम सुरू करा. शंभर नव्हे एक हजार एक टक्के आपल्याला यश मिळेल. ठीक आहे. दरम्यानच्या काळात कुठली अशी पार्टी जी आता घेणार नाही आपल्याला, ते तरी सांगा. ते म्हणजे राहिलं जे आम्हाला जमलं नाही या बाबांचा बोगस. उद्धव ठाकरे साहेबांना आता लक्षात येईल की उदयपेक्षा याला तिकीट दिलं तर सीट निघाली. खरं का खोटं? मग आता उद्धव ठाकरे साहेब असतील, पवार साहेब असतील किंवा काँग्रेसचे लोक असतील, मला नाही वाटत की ते स्वतःला कंट्रोल करू शकतील. हर्षवर्धन जल्दी आ जा, और अगर हम और वो मिल गए तो झेडपी पंचायत समिति कोई बड़ी बात नहीं बॉस, कोई बड़ी बात नहीं, ठोकून देऊ. ठीक आहे, राजा यांचा, पण बाकीचे सगळे वजीर पासून हत्तीपर्यंत प्याद्यापर्यंत सगळे आपले. बघूया राजा कसा हलतो, हलू देणार नाही. आणि अधिकाऱ्यांना सुद्धा या व्हिडिओच्या निमित्ताने हा पण एक क्रॉप करून पाठवा कुठल्या अधिकाऱ्यांना. बरं, अधिकाऱ्यांचं खरं म्हणजे अभिनंदन आहे, धन्यवाद आहे, कारण सगळे अधिकारी माझ्या बाजूने होते. खरं सांगायचं म्हटलं, कारण आतमध्ये मी बघत होतो, सगळे प्रार्थ दादा निवडून आला पाहिजे. आता त्याची कारणं काय आहेत मला माहित नाही. कदाचित त्यांना असं वाटत असेल उद्या विहिरीचे रेट सातशे ऐंशी होतील आणि आम्हाला काहीच भेटणार नाही, बरोबर, असं कदाचित असू शकतं, मला माहित नाही काय होतं, पण ते आपल्या बाजूने होते. म्हणून अधिकारी वर्ग जो काही आहे, सगळे अधिकारी सगळ्या डिपार्टमेंटचे, पोलिसांच्या सकट, हे सगळे अधिकाऱ्यांना आपला संदेश द्या की असं काही काळजी करू नका की हे तुमच्यावरती अतिरेक करतील आणि तुम्हाला ते करायला भाग पाडतील. आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहू, असं आपल्या वतीने त्यांना थोडंसं आश्वस्त करा. आणि त्याचबरोबर हे जे काही धंदे आता ह्यांच्या डोक्यात येत असतील की अब हमारा राज आ गया, आप लोग कुछ भी कर सकते हैं, नहीं करना है बॉस.
येस.
नाही करणार. हे विहिरीचे साठ आणि गोट्याचे तीस बंद होणार म्हणजे होणार. काय आपली ताकद, आपली बुद्धिमत्ता आणि इमानदार लोकांचे आशीर्वाद हे सगळ्यात मोठी शक्ती आपली. जर हे लोक राक्षस लोक खास करून ज्याला आपण म्हणतो घाबरत असतील कुठल्या गोष्टीला, ते एकाच गोष्टीला घाबरतात, इमानदार माणसाला ते लोक घाबरतात. आणि इमानदार माणसं या मतदारसंघामध्ये किती आहेत हे आता स्पष्ट.